नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस पंधरा हजार सहाशे एकतीस जागांसाठी ही भरती होणार आहे. त्या संबंधित विचारण्यात येणारे प्रश्न पोलीस भरतीमध्ये ते विशेष प्रश्न संच आपण एक एक प्रश्न जे आहे ते पोलीस भरती संबंधित पाहणार आहे. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे घोषवाक्य काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सद्रक्षणाय खल निग्रह नाय. पुढचा प्रश्न आहे दुसरा, महाराष्ट्रातील पहिली महिला I P S अधिकारी कोण? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मीरा बोरवणकर. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्र पोलीस स्थापना दिन कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे एक मे रोजी. प्रश्न क्रमांक चौथा, एन सी बी चे संक्षिप्त रूप सांगा. याचं उत्तर आहे एन सी बीचं जे संक्षिप्त रूप आहे ते आहे नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक कोण आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे वसंतराव नाईक. प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. प्रश्न क्रमांक सातवा, भारताच्या संविधानातील मूलभूत हक्कांची संख्या किती आहे? मूलभूत हक्क, तुम्हाला जर मूलभूत हक्काविषयी जर विचारले संख्या किती आहे, तर या प्रश्नाचं उत्तर ते सहा मूलभूत हक्क आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ, सी आर पी एफ ची स्थापना कधी झाली? तर सी आर पी एफ ची स्थापना झाली या प्रश्नाचं उत्तर आहे एकोणीसशे एकोणचाळीस रोजी. त्यानंतर प्रश्न क्रमांक नववा, महाराष्ट्र पोलीस अकादमी कुठे आहे? महाराष्ट्र पोलीस अकादमी ही नाशिक या जिल्ह्यामध्ये, नाशिक या ठिकाणी आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे नाशिक. प्रश्न क्रमांक दहा, सी I D चे संक्षिप्त रूप काय आहे? सी I D, तर या प्रश्नाचं उत्तर आहे C I D means crime investigation department म्हणजेच सी I D. प्रश्न क्रमांक अकरावा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? सर्वात मोठा महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने. या प्रश्नाचं उत्तर आहे अहिल्यानगर. आधी अहमदनगर म्हणून या जिल्ह्याचं नाव होतं, त्यानंतर जिल्ह्याचं नावाचं नामांतर झाल्यामुळे आता अहिल्यानगर असं नाव झालेलं आहे. तेच म्हणजे क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा जर तुम्हाला विचारला तर तो अहिल्यानगर. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता आहे? तर महाराष्ट्राचा राज्य पक्षी आहे, याचं उत्तर आहे हरियाल. प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? या प्रश्नाचं उत्तर आहे एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक चौदावा, एन डी आर एफ या दलाचा उपयोग कशासाठी होतो? एन डी आर एफ या दलाचा उपयोग कशासाठी होतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपत्ती व्यवस्थापनासाठी. जसं की पूर परिस्थिती असले तर गावं जर वगैरे त्याच्यावर जे पूर म्हणजे संकट आले किंवा डोंगराळ भाग आहे जिथं पूर परिस्थितीमुळे किंवा डोंगर खचल्यामुळे किंवा पहाडी इलाका आहे जिथं पुरां पाण्याचा जास्त म्हणजे प्रवाह झाल्यामुळे, तर हे एन डी आर एफ चे जे दल आहे ते तिथे एक आपत्ती व्यवस्थापन, जे आपत्ती जर आली तर तिथं म्हणजे मदत करण्याचं जे काम आहे ते एन डी आर एफ मार्फत केलं जाते. प्रश्न क्रमांक पंधरा, आंतरराष्ट्रीय पृथ्वी विज्ञान ऑलिम्पियाड म्हणजेच I E S O दोन हजार पंचवीस स्पर्धेत रियांश गुप्ता याने कोणते पदक जिंकले? ते या प्रश्नाचे उत्तर आहे एक सुवर्ण आणि एक रौप्य, म्हणजे दोन पदक जिंकले, एक सुवर्ण आणि एक रौप्य. प्रश्न क्रमांक सोळावा, आंतरराष्ट्रीय पृथ्वी विज्ञान ऑलिम्पियाड I E S O दोन हजार पंचवीस स्पर्धेत भारतीय खेळाडूंनी एकूण किती पदके जिंकली? तर याचं या प्रश्नाचं उत्तर आहे ते सात पदके जिंकली आहे. आणि शेवटचा प्रश्न पहा सतरावा, खगोलशास्त्र ऑलिम्पियाड दोन हजार पंचवीस भारताने किती पदके जिंकली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पाच पदके, यामध्ये चार सुवर्ण आणि एक रौप्य. असे हे सतरा प्रश्न आपण या पोलीस भरती संबंधित विशेष प्रश्न पाहिले आहे. असेच प्रश्न आपल्या चॅनलवर पोलीस भरती विशेष संबंधित तुम्हाला पाहता येणाऱ्या विद्यार्थी, जे पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि उपयोगाचे प्रश्न आहे. तुमचा सराव या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. तर असेच प्रश्न पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा, आवडल्यास शेअर करा. अजून पुढच्या व्हिडिओमध्ये मध्ये भेटूया. मी अमित आडे इथंच थांबतो. धन्यवाद मित्रांनो.